रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे पाहत असताना त्याची पार्श्वभूमी अशी लक्षात येते की भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध नेऊन थांबवला आणि थांबवल्यानंतर नेमकं माझ्याशी युद्ध करण्यासाठी कोण कोण आले भगवंत, मला बघायचंय, मला पाहायचंय, माझा रथ तिथं मध्ये घेऊन चला, मला बघू द्या, निहाळून घेऊ द्या एकदा सैन्य, शत्रू सैन्य डोळ्याखालून. असं बोलल्यानंतर भगवंतांनी अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध आणला आणि दोन्ही सैन्याच्या मधोमध आणलेला रथ आणि समोर कौरवांची सेना. कौरवांच्या सेनेकडे ज्यावेळेस अर्जुनानं आपली दृष्टी नजर फिरवली त्यावेळेस त्याला सगळे काही त्या शत्रू सैन्यामध्ये स्वतःचे जीवलग, आप्तेष्ट, स्वकीय असणारे, ज्याच्यामध्ये गुरु आहेत, मामा आहेत, काका आहेत, सास सासरे आहेत, मेहुणा आहे, असे अनेक जण समोर पाहायला मिळाले. आणि असं पाहिल्यानंतर तो हतबल झाला, काय करावं त्याला कळेना. समोर बघितलं अर्जुनानं, ज्यावेळेस समोर बघतोय त्यावेळेस त्याला कोण कोण दिसतं याचं वर्णन अर्जुन भगवान कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. तो बोलतोय, कृपया परया विष्टो विषिदन्निं दमब्रवीत दृष्टमेवं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीव संस्त्रते हस्तात् त्वैव परिदह्यते न च शक्नोम्य अवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. अर्जुन बोलतोय भगवंताला, देवा अरे हे युद्ध करण्याच्या इच्छेनं माझ्या समोर येऊन थांबलेले पहा तर म्हणले कोण कोण आहेत. माझे सगळे गोत्रज असणारे, माझे आपले असणारे, आपण म्हणून ज्यांना म्हणतोय ते सगळे माझ्या समोर आहेत. आणि देवा ह्यांना बघून माझं आता मन चलबिचल होऊन गेलेलं आहे, माझा घसा कोरडा पडलाय, मला वाटत नाही की आता मला यांच्याशी युद्ध करावं. आणि ज्या शस्त्राच्या आधारे प्रत्यक्ष भगवान शंकराला मी युद्धामध्ये परास्त केलं, निवात कवचाचा पराभव ज्या वेळेस मी युद्धामध्ये केला, ते गांडीव धनुष्य असणारं माझ्या हातातून कधी गळून पडलं मलाच कळत नाही. का अशी माझी अवस्था झाली असावी? अरे देवा, मला यांच्यासोबत युद्ध करायचं हा विचारच माझ्या मनाला स्पर्श करू शकत नाही. ज्यांनी माझ्यावर अनंत उपकार केले, ज्यांनी वेळोवेळी मला मदत केली, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी मला मार्गदर्शन दिलं, ज्यांनी मला माझ्या सुखामध्ये सहभागी झाले, माझ्या दुःखामध्ये जे सहभागी झाले, असे आप्तेष्ट असणारे या लोकांशी युद्ध करायचे मला. हा एक प्रकारचा मोह, जो मोह सगळ्या दुःखाला कारणीभूत ठरतो. मृत्यू लोकामध्ये सहजासहजी मानव जे दुःख भोगतो त्याचं एकमेव कारण म्हणजे मोह आहे, ममत्व ज्याला आपण म्हणालो. आणि या मोहाच्या गर्तेमध्ये अर्जुन पूर्णपणे असा बुडाला. ज्ञानोबाराय अतिशय सुंदर वर्णन करतात, दृष्टांत देऊन सांगतात की अर्जुन आता अर्जुनाची अवस्था कशा पद्धतीने झालेली आहे की जसं ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करून सांगतात, जैसा भ्रमर भेदी कोडे भल तैसे काष्ठ कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळी, तेथ उत्तीर्ण होईल प्राणे परिते कमळदळ चिरुने, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. अर्जुनाची अवस्था कशी झाली अर्जुन बोलतोय, ज्ञानोबाराय सांगतात की जसा एखादा भ्रमर भुंगा जो असतो महाराज, तो कितीही कठीण जर लाकूड असेल तर त्या लाकडाला आरपार छिद्र करतो, एवढं सामर्थ्य त्याच्या अंगी असतं. कितीही कठीण लाकूड असू द्या, कसलंही लाकूड, पण तोच भुंगा, तेच भ्रमर असणारा ज्यावेळेस एका कमळाच्या फुलावर जाऊन बसतो आणि मावळतीच्या वेळी संध्याकाळी कमळाचं फूल ज्यावेळेस मावळतं, एकत्र होतात, त्याच्या पाकळ्या ज्यावेळेस एका जागी येतात त्यावेळेस तो त्या पाकळ्यामध्ये गुरफटून जातो. तसं मनुष्य प्राणी हा या मृत्यू लोकामध्ये हे जे आप्तेष्ट ज्यांना माझं माझं म्हणतो, हे एक प्रकारचे या कमळाच्या पाकळ्यासारखे आहेत हे सगळी लोक ज्यांना आपण माझं म्हणतो. आणि त्या कमळाच्या पाकळ्याच्या मध्ये जाऊन बसणारा भुंगा या कमळाच्या पाकळ्याला आपलं आहे, माझं आहे आणि माझं असणारं याला त्रास दे मी का द्यावा असा विचार करून रात्रभर त्याच्यामध्ये गुरफटून मरून जातो महाराज, पण तो बाहेर निघत नाही. जो एका कड कठीणातल्या कठीण लाकडाला आरपार छिद्र करतो तोच भुंगा कमळाच्या पाकळीला स्पर्श सुद्धा करत नाही किंवा त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकत नाही.
जशी अवस्था त्या भुंग्याची त्या कमळाच्या फुलामध्ये अडकल्यानंतर होते, तशाच प्रकारची अवस्था अर्जुनाची या सगळ्या लोकांना बघून झालेली आहे कुरुक्षेत्राच्या ठिकाणी. आणि म्हणून देवा, आता मी कोणासोबत युद्ध करावं रे, हे माझे आहेत, आता मला युद्ध करण्याची अपेक्षा नाही. मला तर असं वाटतं की या कुरुक्षेत्राच्या ठिकाणाहून कुठेतरी दूर निघून जावं. या आपल्या लोकांना मारण्यामध्ये कसल्याच प्रकारचं स्वारस्य किंवा इच्छाच मनामध्ये निर्माण होत नाही, मला युद्ध करायचंच नाही, अशा प्रकारची त्या ठिकाणी पूर्णपणे अवस्था, मनस्थिती अर्जुनाची झालेली आहे. आणि अर्जुन तो भगवान कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे. याच्यानंतर पुढे अर्जुन असणारा काय करतो काय नाही हे आपण पुढील श्लोकामध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.